शासनाने अपंगांचा जलदगतीने विकास, पुनर्वसन व्हावे म्हणून शासनाने शासन निर्णय व परिपत्रक निर्गमित केले आहेत. परंतु शासनाच्या भोंगळ कारभारामुळे अपंग हा विकास पुनर्वसनापासून वंचित राहत आहे. प्रशासनाला जागृत करण्यासाठी अनेक वेळा आंदोलने केली तरी सुद्धा कुंभकर्णासारखे झोपी गेलेले प्रशासन जागृत होत नाही. यासाठी आयुक्त कार्यालय Amravati येथे दिनांक 23 डिसेंबर रोजी याच समस्यांसाठी बैठकीचे आयोजन केले होते. परंतु सविस्तर चर्चा करूनही खालील मागण्यांसाठी कोणतीही कारवाई झालेली नाही. स्थानिक प्रशासनाने विभागीय आयुक्त यांच्या आदेशाला जुमानले नाही. अशा प्रशासनाच्या विरोधात अपंग जनता दल सामाजिक संघटनांचे नेते शेख अनिस पत्रकार यांच्या नेतृत्वात अपंगांकडून प्रशासनाचा धिक्कार असो आंदोलन केले. त्यामध्ये Amravati विभागातील सर्व शासकीय कार्यालयांमधील अपंग अनुशेषमधून लागलेल्या बोगस अपंगांच्या अपंगत्वाची फेरपडताळणी करा, अंध अपंग निराधार यांना अंत्योदय योजनेमध्ये समाविष्ट करावे, अपंगांना स्वयंरोजगारासाठी 10x10ची जागा उपलब्ध करून द्यावी, अंध अपंग निराधार यांना घरकुल योजनेत तत्काळ समाविष्ट करा, Amravati विभागातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, नगर परिषदेमधील शासकीय निधी खर्च न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा, अशा अनेक 14 मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. या वेदी अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शेख आणि पत्रकार तसेच अपंगांचे ज्येष्ठ नेते सुधाकर काळे, राज्य महासचिव राजीव शहा, जिल्हाध्यक्ष मयूर मेश्राम, शहराध्यक्ष रुस्तम शेख, अकोला जिल्हाध्यक्ष करामत शहा, वाशिम जिल्हाध्यक्ष जयकुमार राठोड, बुलढाणा जिल्हाध्यक्ष कलीम शेख, यवतमाळ जिल्हाध्यक्ष दीपक जाधव यांच्यासोबत राहुल वानखडे, सरोज पुनसे, ज्योती देवकर, प्रमोद शेबे, कांचन कुकडे, किशोर नागदिवे, सुनील दिगडे, प्रभाकर राऊत, दत्तराम जाधव, जयराम राठोड, भारत जाधव, राजेश पाटोकार, धनश्री पाटोकार, अजय वाघुरवार, संतोष वणकर, इम्रान खान यांच्यासह 300 अपंग उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडी, Vidarbha news, Amravati.